श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी हरतालिकेचा घेऊन आलेले आहे. व्हिडिओ तर शूट केलेला होता, पण एडिटिंगचं मात्र अजिबात जमत नव्हतं. आणि हरतालिकेनंतर लगेच दुसऱ्या दिवशी गणपती असल्यामुळे आमची खूप धावपळ होती आणि म्हणून मग मी सकाळी सकाळीच लवकर हरतालिकेच्या पूजेसाठीची तयारी करून घेतली. सगळ्यात आधी मी वालुका आणलेली होती, म्हणजे वाळू आणलेली होती आणि त्याची हरतालिकेचं जे मांडणी होती ती करून घेतलेली होती. आणि मग ताट पण तयार करायचं होतं पूजेचं. नंतर फुलं वेगळे काढून ठेवायचे होते, वेगवेगळ्या प्रकारचे पानं वेगळे काढून ठेवायचे होते आणि बेल आणलेले होते. बेल पण शिवानी माईसाठी मला एकशे आठ मोजून वेगळे काढून ठेवायचे होते. आणि झालं असं की शाळेमुळे माझं अजिबात जमत नव्हतं. आणि मग हे जे आपले तांब्याचे भांडे असतात, ताटं असतात, गंगाळ असतं, नंतर तांब्या लागणार असतात आपल्याला, तर हे सर्व घासूनही ठेवायचं होतं. आणि आदल्या दिवशी तर मी काहीच तयारी केलेली नव्हती, म्हणून मग सकाळी मला ही सुद्धा तयारी करून घ्यायची होती. आणि ते सर्व झाल्यानंतर मग मी ताट जे आहे तर ते व्यवस्थित नीट असं तयार करून घेतलं. आणि मग शिवानीला म्हटलं तू पटकन साडी नेस, कारण की साडी नेसायची म्हटली म्हणजे शिवानी माईला तयारीला खूप वेळ लागतो. आणि मी तर काही नाही, मी तर सकाळीच लवकर साडी नेसून घेतलेली होती. आणि ही मिशोवरून मी साडी मागवलेली होती, फक्त दोनशे एकोणनव्वद रुपयाची साडी होती, पण अतिशय सुंदर अशी साडी माझी मिशोवरून आलेली होती. तर मध्ये मध्ये शिव शिवानी माईकडून पण मी एक एक गोष्ट मागून घेत होती आणि ती तयारी करताना मला ती पण देत होती. आणि तिला मी आता लवकर सांगितलं की आपल्याला लवकर पूजेला बसायचं आहे, तर तू पटकन आवर आणि लवकर ये.
आंब्याचं पान ठेव पुढे, बाप्पा ठेव त्याच्यावर. आता पहिले ओम भद्रम कर्णेभी म्हणून हळद कुंकू लाव. हातामध्ये पाणी घे तांब्यातून, पळी आहे ना थोडी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
ओम केशवाय ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः,
सोड पाणी. अजून परत घे एकदा. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः.
ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः,
हां, सोड पाणी. डोळे बंद कर. ओम मधुसूदनाय नमः,
ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः,
ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः,
ओम पद्म पद्मनाभाय नमः,
ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः,
ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः,
ओम वासुदेवाय नमः,
ओम वासुदेवाय नमः,
ओम प्रद्युम्नाय नमः,
ओम प्रतिज्ञाय नमः,
ओम अनिरुद्धाय नमः.
ओम अनिरुद्धाय नमः.
ओम पुरुषोत्तमाय नमः.
ओम पुरुषोत्तमाय नमः.
ओम अधोक्षजाय नमः.
ओम अधोक्षजाय नमः.
ओम नारसिंहाय नमः.
ओम नारसिंहाय नमः.
ओम अच्युताय नमः.
ओम अच्युताय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम उपेंद्राय नमः.
ओम उपेंद्राय नमः.
ओम हरे नमः.
ओम हरे नमः.
ओम श्रीकृष्णाय परमात्मने नमः.
ओम श्रीकृष्ण परमात्माय नमः. भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
उजव्या हातात पाणी घे. एक बेलपत्र टाक त्याच्यात छोटं. हळदी कुंकू टाक त्याच्यावर. तुटलेलं आहे का ते? शिवलिंगाचे पूजन करीत आहे.
शिवलिंगाचे पूजन करीत आहे.
निर्विघ्नता सिद्धींसाठी श्रीरिद्धी रिद्धी सिद्धी सहित श्री महागणपती पूजन तसेच कलश शंख घंटी दीपपूजन करीत आहे.
निर्विघ्नता सिद्धींसाठी श्रीरिद्धी रिद्धी सिद्धी सहित श्री महागणपती पूजन तसेच कलश शंख घंटी दीपपूजन करीत आहे.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम गण गणपते नमः.
ओम गण गणपते नमः.
हां, टाकून द्या आता याच्यावर. तामनात टाक. ओम गण गणपते नमः म्हणून दे.
ओम गण गणपते नमः.
पाय पडून दे.
अशा पद्धतीने मी तिला एक एक पूजा सांगत होते आणि तीसुद्धा म्हणत होती. बाकीची जी पूजा आहे ना, तर मी स्वामी समर्थ एक व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला मी जॉईन झालेली आहे. दिंडोरीचा ग्रुप आहे तो, आणि त्याच्यावर हरतालिकेची पूर्ण पूजा आलेली होती. आणि आपण कोणते मंत्र म्हटले पाहिजे, कोणती पूजाविधी करताना काय म्हटलं पाहिजे ते सर्व त्यांनी तिथं दिलेलं होतं. त्याच पद्धतीत माझ्या बहिणीने म्हणजे रीनाने सुद्धा मला सर्व माहिती टाकलेली होती की ताई पूजा करत असताना हा मंत्र म्हटला पाहिजे, तो मंत्र म्हटला पाहिजे. तर मग मी ते सगळं वाचत होती आणि माझ्या मागे शिवानी बोलत होती आणि मग तशा पद्धतीने ती पूजा करत होती. आणि एक एक पूजा मी सर्व शिवानीला लावून अशी करून घेतली.
भरून भरून टाक बेटा. हा, एक एक. आणि संपले तर हात जोडून बस जा. ओम शिवाय नमः.
ओम शिवाय नमः.
ओम शंभवे नमः.
ओम शंभवे नमः.
ओम शशिशेखराय नमः.
ओम शशिशेखराय नमः.
ओम विरूपाक्षाय नमः.
ओम विरूपाक्षाय नमः.
त्याच्यावरच ठेव बेटा माई, त्याच्यावरच ठेव.
याच्यावरच ठेवू का?
उचलून घेऊ आपण नंतर. ओम नीललोथाय नमः.
ओम नीललोटाय नमः.
ओम शूलपाणाय नमः.
ओम शूलपाणाय नमः.
ओम विष्णुवल्लभाय नमः.
ओम विष्णुवल्लभाय नमः.
ओम अंबिकानाथाय नमः.
ओम अंबिकानाथाय नमः.
ओम भक्तवत्सलाय नमः.
ओम भक्तवत्सलाय नमः.
ओम शर्वाय नमः.
ओम शर्वाय नमः.
ओम शितिकंठाय नमः.
ओम शशिकंठाय नमः.
ओम उग्राय नमः.
ओम उग्राय नमः.
ओम कामाराय नमः.
ओम कालाय नमः.
ओम गंगाधराय नमः.
ओम गंगाधराय नमः.
ओम कालकालाय नमः.
ओम कालाकालाय नमः.
ओम भीमाय नमः.
ओम भीमाय नमः.
ओम महेश्वराय नमः.
ओम महेश्वराय नमः.
ओम पिनाकिने नमः.
ओम पिनाकिने नमः.
ओम वामदेवाय नमः.
ओम वामदेवाय नमः.
ओम कपर्दिने नमः. ओम श्री उमा महेश्वराभ्या नमः.
ओम श्री उमा महेश्वराभ्यां नमः.
दीपम श दर्शयामि.
दीपं दर्शयामि.
श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले होते हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं होतं. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन तू होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य वर नवरा आहे. त्यांनीच तुला तुझकडे पाठवले, मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली.
आणि शिवानी माईची संपूर्ण पूजा झाली. नंतर मग मी पण पूजेसाठी बसली आणि पूजा करून घेतली आणि मग मी मोबाईलवरच बघून पोथी पण वाचन करून घेतलं. पोथीचं वाचन जे आहे तर माझ्याकडे पोथी होती हरतालिकेची, पण ती म्हणजे मला आज मिळालीच नाही, कुठे ठेवला गेला तो कागद माहीत मला काही सापडतच नव्हता, कारण की पहिल्या दिवशी तर मला सर्व तयारी करायला वेळच नव्हता शाळेमुळे. पण मग मी मला माहिती होतं की देवघरात मी कुठेतरी ठेवला आहे, पण ऐन वेळेस तो कागद मला मिळेच ना. मग शिवानीने सांगितलं की गुगलला सर्च कर आणि पोथी काढ आणि तीच पोथी तू वाच, आणि तशाच पद्धतीने मग मी सेम पोथी वाचन करून घेतलेलं आहे.
चमचा घेऊ.
हां, पंचामृत आहे ना, टाका पंचामृत.
हा घ्या.
हां, करा पुढ्यात, करा पुढ्यात. हां, टाका बस. शिवानी ते चमचा घेऊन घे बेटा.
घे.
हां, ठेवून दे तिथं.
ह्या पान घ्या.
एक एक पान ठेवा आता, थोडं सात पुढे करा बस.
हां,
असंच घ्या आता. देऊन दे बेटा, बेल बी देऊन दे ना.
हे घ्या हातात.
पाण्यात बुडून घ्या.
बरोबर ठीक आहे का?
हो बरोबर ठेवत आहे.
हे घ्या.
बरोबर.
ये इथून बनवून आणले
हम्म.
औरंगपूरहून.
या का?
हां,
मस्त आहेत ना.
चांगले आहेत ना?
हां.
मम्मी अजून काय द्यायचंय ग?
काय बोलू ना तुला?
बेल दिला का?
हो दिला दिला.
ये.
एक फूल बी देऊन दे ना. फुलच्या पाकळ्या दे त्या खाली गोकर्णाच्या त्याच्या दे त्या,
आला ती उलटी मस्त आहे ना.
हां
द्या पाकळ्या
आला तीन उलटी मस्त आहे ना.
हा ना, खिडे खिडे आहेत त्यासले असं तसं.
ठेवा. हां, खिळे आहेत मावशी त्यांना ठोचायला एकदम
लोखंड आहेत ना सल्या काय.
हा
हा ना.
पाय पडून घ्या.
कुंकू आड
कुंकू हळद दे बेटा आता थोडं.
आहे का आहे.
ते हातात घ्या.
हां द्या मनीषा ताई.
ते तिकडं.
त्या मावशीन त्या पूजा करतायत ना.
आणि गल्लीतल्या बऱ्याच मावशी काकू पूजे पूजेसाठी मांझ्या घरी येतातच, दरवर्षी येतात. पण बाकीच्या जण शेतात गेलेल्या होत्या आणि ते शेतातून आल्यानंतर दुपारी पूजेला येतातच किंवा संध्याकाळी येतात किंवा काही जण रात्रीसुद्धा येतात.
हा बाई, वा व्हेरी गुड बेटा. तू
त्या समोरच्या ज्या मावशी म्हणजे याच्या आधीची जी क्लिप तुम्ही पाहिली ना, तर त्या समोरच्या मावशी होत्या आणि त्यांना दिसायला थोडासा प्रॉब्लेम आहे म्हणून शिवानी दिदीने सर्व साहित्य त्यांच्या हातात एक एक दिलं आणि त्यांच्याकडून सर्व पूजा म्हणजे त्यांनी शिवानीला लावून करून घेतली. पण त्यांची पण संपूर्ण पूजा झाली आणि नंतर मग ह्या आजी मावशी सगळ्यांनी एक एक करून त्यांची पण पूजा करून घेतली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना रामाचा वाटपा हे सदना. शंकरा आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देवा जय वरदर सुंदर वदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखहारी.
षटकोटी देवी
ठेवी वाचे उच्चारी. हो सगळे तिकडनं दे, तिकडनं.
घे माझ्याकडे.
गरम आहे.
थांब थांब एक मिनटं थांब.
जरा तुम्ही घे.
आम्हाला पण देऊन द्या इकडं, पाय पडून घे.
गरम आहे जा ताट.
आरतीने ओवाळायची ना, दिल्यानंतर नाही ओवाळायची. आता फक्त आपल्याला घ्या, देवाची दिली गेली देऊन द्या इकडं द्या आणि इथं ठेवून द्या, इथं ठेवून द्या, ठेवा.
ले. टाकले गरम होईल.
हां आत काय कर नाही ग बाई तिला नेमकं सांग.
टाकले गरम.
इथून महाराज सांगणार आहेत. महाराज कुठे गेले?
हे बाई महाराज बसला.
हे महाराज पूजा सांगतायत मोबाईलवर आणि दीदी करते इकडं. हां सांगा महाराज,
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमास्यन तेहनाकं महिमानः सञ्चति यत्र पूर्वे साध्य सन्ति देवाः. ॐ राजाधिराज प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजिपातिथित्यं समन्त पर्यायी स्यात्. सर्वं सर्वायुष अन्तादापरार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकराळिति. तदशेष श्लोको विगतो तारो मरुकः परिवेष्टारो मरुत्यावसन गृहे अभिषितस्य कामि प्रवृद्ध देवाः सभासद इति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. आता वाहून दे.
वाहून दे बेटा तिथं हरतालिकेवर. हा हा पाया पडून घे.
काय पडून घ्या. हम्म रीना ना अंडोरे रीना <laughs> तिने बी पूजा होई गी, त्याने बी होई गी.
आधी पूजा केली आता आहे ना बेटा, शिवस्तुती म्हणायला बेटा माई शिव शिव चालीसा म्हणायला हात जोडून बैसा.
हा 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 आता ते म्हणतील हात जोड बेटा,
डोळे बंद ठेव पटकन.
डोळे बंद कर, हात जोडा, सगळ्यांनी करून घ्या.
जय गणेश गिरिरासवन मंगल मुरु सुदान करत अध्याता तुम देव भैवतान. जय गिरिजापती दीन दयाला सदा करत संतन प्रतिपाला. बालचंद्रमा सोतनिके कानन कुंडल नागफणिके अंग गौर सिर गंग बाळे मुंड बाल चार लगाए वश खाल वाघ छोळे शबी को देखे नागमन मोये मैना मातु के दुलारी वाम अंग सोह छवि न्यारी कतिशुन सोह छवि वारी करत सदा शत्रु शैतारी नंदी गणेश सोहते केसे सागर मध्य कमल हे जैसे कार्तिक श्याम और गणराव या छवि को कोई जात न काऊ देवन जबई जाय पुकारा तबई दुख प्रभु आप निवारा किया उपद्रव तारक बारी देवन सब मिली तुमरी जुहारी तुर छड़ाना ना पुटाऊ लव में शम मारी गिरायु आप जलंधर असुर सहारा सोयश कुमारा विदित संसारा त्रिपुरासुर संयुद्ध मचाई तबई कृपा कर लीन बचाई किया तपई भागीरथ बारी पूर्व प्रतिज्ञा तास मुरारी दानी नमा तुम सम को नाई सेवा स्तुति कर सदाई वेद माई महिमा तव गाई अकथनादि वेद नहीं पाई प्रगट उदधि मंथन तेजवाला जर सुरासुर भय व्याला किन्नी दात करी साई नीलकंठ तब नाम काई पूजन रामचंद्र जप किन्ना जित के लंक विषण दिन्ना सहस्र कमल में हो रहे दारी किन्न परीक्षा तबई पुरारी एक कमल प्रभु राखे जोई कमल नयन पूजन च सोई कठिन भक्ति देखी प्रभु शंकर भय प्रसन्न दी चितवर जय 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 अनंत विनाशी करत कृपा सबके घटवाशी दृष्ट सकल नित मोई सतावे ब्रह्मत्रव मोई चेन नावे त्राही त्राही मे नाथ पुकारो, ये अवसर मुई अनुबारो. लय त्रिशून शत्रुन को मारो, संकट ते मुई अनुबारो. याही वर मम संकट भारी, धन निर्धन को देत सदाई. जो कोई जाचे सो फल पाई. अस्तुति के विधि करे तुम्हारी, क्षमो नाथ अब चूक हमारी. शंकर हो संकट के नाशन, मंगल कारक विघ्न विनाशक. योगी यति मुनि ध्यान लगावे, शारद नारद शीश नवावे. नमो नमो जय नमः शिवाय, सुर ब्रह्मांदिक पारण पाय. जो यह पाठ करे मन लाई, ता पर होतै शंभु सहाय. ऋणिया जो कोई हो अधिकारी, पाठ करे सो पावनहारी. पुत्र होन की इच्छा जोई, निश्चय शिव प्रसाद दीवाई. कारुण्य सिंधु भव दुःखारी, तुझ वीण शंभू मज कोण तारी. रवी दावानल पूर्ण वाई, स्वदेश नेत्री तिमिरोग जाई. ब्रह्मांड दिशा मददांतकारी, तुझ वीण शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रिय गौतमाची. पंचानना विश्वविनिवांतकारी, तुझ वीण शंभू मज कोण तारी. वैरागी.
उभी राहून जाऊ का?
नाही, बसा ना. करता का मला?
दिसेल का मला बरोबर? त्याच्यात का? सद्गुरू बाबा रामकृष्ण भगवंत.
पाय पडून घेऊ द्या विजूताई, थांबा.
हो, दोन मिनिटं थांबते. लवकर वर माय बाबा पांडुरंगा.
आता दाखवा, दाखवा.
हं.
तुम्ही इकडे जाता का?
हां, नम नमस्कार करून हो हो हो.
नीट जायचा फक्त हा पान थांबा.
आमना पाय पण तीच करतो मी.
हा म्हणजे खूप जायला पण
पाहिले आत लय.
बरोबर आहे ना मग? देवना ठिकाणी लागेल दाखव मोठं.
तसं काही रास नाही जेवण.
हा आंडोर हो सून हो कोणी कवाय ना.
राहू द्या इज्जत आहे तुमले काय दिसच नाही.
नाही हो माय, नाही हो माय, नाही नाही कोण हां, नाही नाही नाही, मला कोणीच राग भरत नाही.
तेवढा काय कोणी रागे बरावणी तसा मान.
पडू द्या, जा तुम्ही बी तिकडे जा.
थांबा मला आहेत आहेत
प्रसाद द्या, प्रसाद प्रसाद द्या बरं म्हणा.
आहेत कुकू करणं
थांबा हा विजूताई, आमचा पण प्रसाद घेऊन घेऊ देऊन घेऊ द्या तुमचा बी द्या.
हां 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 हो. हां, તમારા આખા.
तुमले दिसच नाही जाऊ.
नाही.
आम्ही ना दोघं माहिती की नाही आंघोळ वगैरे केली, चहा ठेवला, चहा ठेवला आम्ही साडे दहा अकराला. नाही पोरे गेल्या, त्यांचा आता गणपतीचं धूम चालेल गेली.
बरं बरी आहे ना, पाय नाही टिकायला अक्का आहे ना उड्या मारा.
उद्या पाऊस पडा पाय, दहा दिवस पाऊस होईल.
बावड्या नका हो.
मुक्त गेलेत ना आता,
हम्म.
मुक्त गेलेत ना आता.
हा
नाही पण कॅमेरा आहे.
अगं मा पाऊस लाडू बघ, माझा डबा ठेवलेला आहे तू.
तो तेवढा लाईन करता.
आणि नंतरची जी पूजा आहे तर ती रीनाने मोबाईलवर सांगून ऋग्वेद दादाने सुंदर असे मंत्र पुष्पांजली म्हणून त्याने पण खूप छान असं आम्हाला पूजेसाठी मदत केली आणि शिवानी माईकडून त्याने सुद्धा सर्व पूजा करून घेतली. अशा पद्धतीने आमची सर्व पूजा झाली आणि रीना जरी इथे नसली तरी तिचीसुद्धा पूजा इथे झालीच आणि सर्वांनी मिळून पूजा वगैरे झाली. आणि मग भूक लागली होती खूप, सकाळचं काहीच खाल्लेलं नव्हतं. आणि त्यासमोरच्या आजी पण आलेल्या होत्या. नंतरही समोरच राहते आमच्या वंदना आहे तिचं नाव, तरी तीसुद्धा आली होती. शेतातून आल्यानंतर बरेच जण पूजेसाठी आले आणि मग खाल्ल्यानंतर बराच वेळ गप्पा मारत बसलो, कारण की सकाळी होता गणपती आणि गणपतीची तयारी मला करायची होती. तर मग माझी हरतालिकेची पूजा तुम्हाला कसे कशी वाटली ते मला सांगा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर मला तशी कमेंटही तुम्ही करू शकता किंवा याच्यात काही बदल असेल किंवा तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीत करतात का ते सुद्धा मला निश्चितच सांगा. आणि व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या गोड अशा कमेंट कमेंटद्वारे प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. तर तुमच्यासोबत नवीन असा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर होईल आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.